मित्रानेच केला मित्राचा खून. डोक्यात फरशी टाकून मित्रानेच मित्राचा खून केल्याची घटना कामटवाडे परिसरात घडली. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. याबाबत अधिक माहिती अशी की आनंद वसंतराव इंगळे व आनंद आंबेकर हे दोघे मित्र आहेत. दिनांक 5 जानेवारी सायंकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान दोघे दारू पिण्यासाठी कामटवाडे परिसरात बसले होते. तेव्हा इंगळेने आनंद आंबेकरला शिवीगाळ केली. याचा राग आल्याने आंबेकरने आनंद इंगळेच्या डोक्यात फरशी मारली. घाव वर्मी लागल्याने तो गंभीर जखमी झाल्याने त्यात त्याचा मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तपासाची सूत्रे फिरवत संशयित आनंद आंबेकरला ताब्यात घेतले आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
आज दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कामटवाडा भागात राहणारे आरोपी आनंद देवराम आंबेकर याने त्याचा जुना मित्र अनंत वसंत इंगळे याच्याशी झालेल्या क्षुल्लक भांडणावरून वाद विकोपाला गेल्याने आरोपी आनंद आंबेकरने अनंत इंगळेच्या डोक्यामध्ये फरशी टाकली आणि त्या फरशीचा घाव वर्मी लागल्याने अनंत वसंत इंगळे हा मयत झालेला आहे आणि त्या प्रकरणी आता पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्याचं काम चालू आहे. आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे.